बघा, वर्तुळाच्या परीघावर समान अंतरावर आठ बिंदू घेऊन प्रत्येकी दोन बिंदू जोडणाऱ्या जास्तीत जास्त किती रेषा काढता येतात? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, सामने आणि हस्त आंदोलने या प्रकरणाशी तादात्म्य पावणारा हा प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र लेकरांनो असं की एन कंसामध्ये एन वजा एक आणि याला भागीला दोन. लक्ष द्या, एन म्हणजे नंबर, अर्थात प्रश्नात दर्शवलेली संख्या या एनच्या ठिकाणी मांडून उत्तराप्रत पावलं उचला. इथं एन म्हणजे काय तर आठ, अर्थात आठ कंसामध्ये परत आठ वजा एक आणि याला भागीला दोन, आठ कंसातील वजाबाकी सात भागीला दोन, आठ आणि सात यांचा गुणाकार, हे दोन पद परस्परांना गुणीला आहेत, भागीला दोन आणि छप्पन भागीला दोन भाग जातो अठ्ठावीस न. याचा अर्थ असा की जास्तीत जास्त जास्तीत जास्त अठ्ठावीस रेषा काढता येतात. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सामने हस्त आंदोलने ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.